दुसरी
नमस्कार, आज आहे माझ्या आईबाबांची 30वी ॲनिव्हर्सरी. आम्ही 25वी ॲनिव्हर्सरी खूप छान साजरी केली होती, पण आता 30व्या ॲनिव्हर्सरीला आम्ही काही फार मोठं काही करत नाही आहोत, छोटेखानी कार्यक्रम करतोय तिघांमध्येच. तर तुम्हीसुद्धा आमच्यासोबत सहभागी व्हा आमच्या ॲनिव्हर्सरीच्या या माझ्या आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीच्या या छोट्याशा छोटेखानी कार्यक्रमामध्ये. चला. दे, दे.
काय काय ठेव लावून यायचं काहीतरी काहीतरी वाडगी बिडगी लावून धरा नको म्हणून.
कशाला लागल्या ना.
या ना. थांबा.
अंगठी काढलं काढ हे करायला मला
हो हो, टेन्शन नका घेऊ. मस्त लागले.
ओलं करायचं ना बाबू.
कशाला दिसतंय याच्यात?
मस्त
थांब, थांब. ते चिकटलं नाही. थांबा थांबा, काढ अंगठी काढ.
पटकन आली का?
काढच राहिले ना आता. घाल परत.
आता आता मस्त आहे.
रशी बांधून ठेव.
आ करा.
साखर आहे. केस मस्त आले व वंडावळे.
हां, कोणता फोन आला?
इकडे ठेवते.
फोन आला कोणता तरी.
तर ओवाळून झाले, पाया पडते. पाया पडायचं राहिलंय, मी सकाळपासून पाय नाही पडले.
आयुष्यमान सुखी भव, जीवनात प्रगती होती.
ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा. पप्पी घ्या, पप्पी घ्या.
दिसणार नाही का? दिसणार नाही.
किती घाम आला बघ.
आता आपण
एक तो फोन कोणता येणार पुन्हा करेल.
एक फोटो काढूया. तिथे इथे बघा, इथे बघा.
बाबू तू पण आला का?
ओके, तर आता आपण केक कापूया.
ओके.
आपला छोटासा केक आहे.
घरच्याच कोणतरी दिसतं.
कोण आहे?
काकी आहे नंतर.
कोण काकी?
छोटासा आपला दिसतोय का? उजेड दिसतोय.
दिसतोय दिसतोय.
आपला केक आहे, आपण कापूया आता.
आता धर मी.
मी नाही कापणार आहे, आई बाबा कापणार आहे. तसं मला आवडतं केक कापायला, कापूया. जरा हातात धरा, तू धर.
फोन हो.
ठीक आहे, आता आपण केक कापणार आहोत. कापा, धर, हात धर, हात धरा.
तुम्ही धरा असा, मी हात धरते.
नाही, तुम्ही कापा, मी धरते. ते केक द्या, मी धरते. तर इकडे दे, इकडे दे, इकडे दे. थांबा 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 थांबा.
हा का?
दिसतोय का केक?
दिसतोय.
तू खाली धर ना आता एक मोबाईल, आम्ही हातात धरतो.
असू दे, चला. <laughs> केक काय बघायचंय. हा कापा. Happy
Happy
अरे
anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to
anniversary to you, to you,
to you.
you, happy anniversary आई बाबा.
happy anniversary आई बाबा.
थांबा थांबा थांबा, भरवा तिला.
बाबूला द्या.
त्यांना भरव, त्यांना भरव पहिले.
तू मला बरोबर घे हो.
करा आकरा.
हा करा आधी, आधी.
हा हा,
बाबडी.
आता माझी पाळी.
अकरा अकरा.
मस्त.
केक खायला मला प्रचंड आवडतं.
ठेव
ठीक आहे, आमचा पकडा. आता आमचा छोटेखानी कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
कार्यक्रम झाले आहे छोटे खाली.
तर आम्ही हा व्लॉग आता मी पोस्ट करीन. छोटासा आपला छोटासा व्लॉग आहे, तो मी पोस्ट करीन, नक्की बघा आणि सांगा कसा वाटला छोटासा व्लॉग आमचा छोटेखानी celebration. आई बाबा, बाय बाय.
बाय.